आज सकाळी महाराष्ट्राच्या mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळात आणखी एका मंत्र्याचा समावेश झाला. मंत्रिमंडळ विस्तार नव्हता, एक रिक्त जे मंत्रिपद होतं, राष्ट्रवादीचे वादग्रस्त मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या खात्यावर, ज्या खात्यावर अनेकांचा डोळा होता, तसं असताना त्या जागी ज्येष्ठ आणि वयोवृद्ध अशा छगन भुजबळांची नियुक्ती करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मास्टर स्ट्रोक मारलाय असं म्हणावं लागेल. भाजपच्या नेत्यांच्या कामगिरीबद्दल बोलताना ती कामगिरी म्हणजे मास्टर स्ट्रोकच असतो हे आता नेहमीच झालंय. याला मास्टर स्ट्रोकच म्हणावं लागतं जे काही होतं ते. तर देवेंद्रजींचा हा मास्टर स्ट्रोक नेमका कसा काम करून जाणार आहे हे लक्षात घ्यायला हवं. उगाच कशाला त्याला मास्टर स्ट्रोक म्हणायचं. अनेकांना वाटतं आणि आताही वाटलं असेल की फडणवीस हे अजितदादांच्या गटाला झुकतं माप देतात, भुजबळ अजितदादांच्या गटातले, पण त्यांनी यावेळी राष्ट्रवादीत राहून दादांना नडणाऱ्या, त्यांच्यावर उघड टीका करणाऱ्या छगन भुजबळांना बळ देऊन अजितदादांनाही त्यांच्या मर्यादा आखून दिलेल्या आहेत आणि तुम्ही जास्त अवांतर काही करायला जाल तर तुम्हालाही कट टू साईज केलं जाईल हा संदेश पाठवलेला आहे आणि ते योग्यही आहे. 132 आमदारांचं पाठबळ सोबत असताना 60-40 अशा काही संख्या असणाऱ्या मित्रपक्षांना सोबत घेत त्यांच्या दबावाखाली किती दिवस राजकारण करायचं हा विचार रास्त आहे. आता हा एक विचार असताना म्हणजे हा स्वबळाचा जो विचार आहे त्याची जाणीव, स्वत्वाची जाणीव होत झाल्यानंतर आपण ज्या ताकदीनं उतरतो आणि मग आपण कुणालाही आव्हान द्यायला सुरुवात करतो, कारण आपल्याला आपली ताकद कळालेली असते. ही ताकद माहीत असताना म्हणजे 132 आमदारांचं बळ उघडपणे असताना या दोन मित्रपक्षांना किती दिवस अंजारणं गोंजारणं करायचं हे एका बाजूला सातत्यानं संघटनेच्या पातळीवर बोललं जात असताना हा जो काही निर्णय घेतला गेलाय, म्हणजे एक प्रकारे अजितदादांना हा एक मेसेज पाठवला. दुसरीकडे नाशिकमध्ये भाजपच्याच गिरीश महाजन यांचं वजन अलीकडे देवेंद्र कृपेनंच वाढत होतं बरं का ते, आणि हे वजन वाढताना दिसलं आणि आगामी महाकुंभाच्या नियोजनातला हजारो करोडचा निधी कसा वापरला जावा, कुठे अडवावा, कुठे जिरवावा यावर जे सगळ्या राजकीय पक्षांचं, महायुतीतल्या राजकीय पक्षांचं लक्ष लागून होतं, त्यावर महाजनांचं वाढतं वर्चस्व हे देखील भुजबळांच्या मंत्रिपदामुळे थोडंसं काळवंडणार आहे.
mahayuti त सुरुवातीपासूनच नाराज चाललेल्या eknath shinde गटाचं नाशकातलं प्राबल्य जे हळूहळू वाढत चाललेलं दिसत होतं ते सुद्धा रोखणं गरजेचं होतं. नांदगाव परिसरात सुहास अण्णा कांदे यांच्या कार्यकर्त्यांना युतीच्या सरकारने बळ दिलं होतं मागच्या 2.5 वर्षाच्या काळात. त्यामुळे मालेगाव वगळता नाशिक जिल्ह्यात गोहत्येविरोधात उभा टाकलेला हिंदुत्ववादी कार्यकर्ता जो सुहास कांदेंच्या तालमीत तयार झालेला आहे किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय, हे खूप सोज्वळ शब्द वापरले. सुहास कांदे नावाचा गुंड असं जे म्हटलं जातं, तर या गुंडाची जी टोळी आहे त्यातले हे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांनी अनेकदा जिल्ह्यात मुसलमानांच्या गोमांस तस्करीला किंवा वाहतुकीला रोखण्याचा प्रयत्न केला होता, करतायत आजही. पण जेव्हा जेव्हा त्यांनी हे प्रयत्न केले त्या त्यावेळी या पोरांवरच पोलिसांनी मारहाणीचे, मॉब लिंचिंगचे गुन्हे दाखल केले. या गोमांस तस्करांना अटका झाल्या तर भुजबळ मंत्री नसतानाही त्यांच्या एका फोनवर हे सोडवले जायचे. आपली हिंदू पोरं आत जायची. यापुढे भुजबळ तर सरकारमध्ये मंत्री असतील. जब सय्या भये कोतवाल म्हणतात ना ते, जब सय्या भये कोतवाल तब डर काहे का, असंच होणार आहे यापुढे. छगन भुजबळ मंत्री असोत नसोत, आमदार असोत नसोत, छगन भुजबळ, पंकज भुजबळ, समीर भुजबळ यांचा जो काही प्रभाव नाशिक पट्ट्यामध्ये, जिल्ह्यामध्ये दिसतो तो नाकारता येणार नाही. सरकार तुम्हारी है मगर सरकार चलाने वाले हमारे, हे कुठे ना कुठेतरी सिद्ध होत जातं. आता सुहास कांदेंचाच विचार केला तर त्यांच्या मनगटशाहीला दडपण्याचा एक मार्ग पाहुण्याच्या वाणीनं विंचू मारला जाणार आहे. नाशिकमध्ये दादा भुसेंचा मुलगा आविष्कार भुसे तोही या लांडग्यांच्या विरोधात लढताना दिसतो, लढताना दिसतो. त्याचा बाप सरकारमध्ये मंत्री असतानाही या पोरावर जीवघेणा हल्ला करण्याचं धाडस काही लोक करू शकतात. त्या लोकांना कोणाचं पाठबळ असेल यावर विचार सुरूच होते, विचार मंथन सुरूच होतं की भुजबळांना मंत्रिपद मिळालं. आता तर या मंडळींचा जोर अधिक वाढणार आहे, हे स्वयंस्पष्ट आहे. दुसऱ्या बाजूला भाऊसाहेब चौधरी नावाचा तरुण कार्यकर्ता जो ठाकरेंच्या सत्ता काळात त्यांच्या शिवसेनेत दुर्लक्षित राहिला होता, त्या तरुणांना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात मागच्या 2.5-3 वर्षात जिल्ह्यात संघटना पुन्हा मजबूत करण्याचा चंग बांधला होता. जो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या मार्गदर्शनाखाली लढत होता, काम करत होता, त्याच्याही कामावर आता मर्यादा आणल्या जाणार आहे. छगन भुजबळ हे नाशिक शहर, मालेगाव, लासलगाव, नांदगाव, दिंडोरी अशा सगळ्याच तालुक्यातल्या ओबीसींच्या मतपेटीमुळे, ओबीसींचा जो मतटक्का आहे या भागांमध्ये, त्यामुळे प्रभावशाली नेते म्हणून आधीच प्रस्थापित आहेत. जसं मी म्हणालो की त्यांचे पुत्र आणि त्यांचे पुतणे यांचंही वजन इकडे आहे. नाशिक हे भुजबळांचं खरं तर घरचं मैदान आहे, होम पिच आहे. आता ते पुन्हा म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यातल्या आरोपांमधून बाहेर पडत जेव्हा त्यांच्या छातीत कळ येणं वगैरे बंद झालेलं आहे, तेव्हा पुन्हा टवटवीत होऊन कामाला लागलेले आहेत.
तेव्हा आपण काय बोलायचं? समता परिषद, शाहू फुले आंबेडकर विचार असं सगळं सोबत घेऊन मराठवाड्यातल्या मनोज जरांगे फॅक्टरला, मराठा फॅक्टरला आडवं करायला निघालेले. भुजबळ लोकसभेला खासदारकी याच नाशिकमधून लढणार होते. amit shahनी म्हणे त्यांना तसा सिग्नलही दिला होता, पण eknath shinde नडून बसले आणि त्यांचं तिकीट कापलं गेलं. पण आता त्यांना मंत्री बनवून भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं पुन्हा एकदा त्यांना आपल्या भात्यातलं एक अमोघ अस्त्र बनवलेलं आहे. भुजबळांचं पुनर्वसन अनेकांना बोचलंय, झोंबलंय, टोचलंय. अगदी मनोज जरांगे पाटील असोत की अंजली दमानिया, सगळेच कोकलतायत. पण काही छुपे परिणाम असेही आहेत की भुजबळ मंत्री झाल्यामुळं अनेक दबाव गट स्वतःच दाबले जाणार आहेत. त्यात गिरीश महाजन आले, दादा भुसे आले, सुहास कांदे आले, भाऊसाहेब चौधरी आले आणि पर्यायानं eknath shinde, श्रीकांत शिंदे आणि त्यांचा गटही आला, म्हणजे शिंदे शिवसेनाही आली. इथं उपर राष्ट्रवादी congress पक्षाच्या नेतृत्वालाही मर्यादेत ठेवण्यासाठी देवेंद्रजींनी हे भुजबळ अस्त्र आपल्या भात्यातून बाहेर काढलेलं आहे. पण त्यांना या अस्त्राचं दान हे केंद्रातल्या ज्येष्ठांकडूनच मिळालेलं आहे. मी काहीच बोलू शकत नाही, कारण मागच्या काही दिवसांपासून भुजबळांचे दूत दिल्लीत निरोप देणं घेणं करत होते, त्याचा हा परिपाक असावा बहुतेक. काही असो, अनेकांना वाटतं छगन भुजबळ संपले संपले असं जेव्हा जेव्हा बोललं जातं तेव्हा ते फिनिक्स पक्षासारखे उठून उसळून उठतात असं काही जण म्हणतात. पण मित्रो, ज्यांच्यावर भारतीय जनता पक्ष आणि shivsena या दोन्ही पक्षांनी भ्रष्टाचाराचे आरोप करून नाशकातल्या भाजपच्या कार्यकर्त्याला विचारा, भुजबळांच्या विरोधात ते किती त्वेषानं आणि इरेस पेटून लढले होते, नडले होते. आणि हे सगळं करून महाराष्ट्र सदन घोटाळ्यात ईडीची चौकशी लावून त्यांना तुरुंगात डांबलं होतं. तुरुंगातले ते छातीत सतत कळ येणारे केविलवाणे छगन भुजबळ फोटोमध्येही पाहत नव्हते आपल्याला. पण अशा या छगनरावांना अचानक कुठल्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून स्वच्छ केलं गेलंय आणि कुठलं टॉनिक पाजलं गेलंय, कुठलं सलाईन लावलं गेलंय आणि मंत्री बनवलं गेलंय, याचा शोध घ्यायला हवा. मित्रो, अंजली दमानिया आणि छगन भुजबळ यांच्यात तर साप मुंगुसाचं वैर आहे, पण त्यांनी केलेलं ट्विट समर्पक आहे. आणखी एक ईडी भूषण मंत्री राज्याला मिळाला. या सरकारचं अभिनंदन तर केलंच पाहिजे नाही का? कुठे थांबायचं आणि कुठे या तडजोडी करायच्या हे शेवटी राज्यकर्त्यांनी ठरवायचंय आणि ते जे करतात तो मास्टर स्ट्रोक असतो. त्यामुळं आपण फक्त जे समोर दिसतंय त्यावर आपलं मत व्यक्त करायचं. माझंही मत अनेकांना पटणारही नाही आज, पण मित्रो, भुजबळ यांना पुन्हा मंत्री बनून नेमकं काय साध्य केलंय देवेंद्रजींनी? अजितदादांना चेकमेट केलंय, गिरीश महाजनांवर अंकुश आणलाय, नाशकात वाढू लागलेल्या शिंदे सेनेला आटोक्यात आणलंय, की नकळतपणे नाशकातल्या जिहाद्यांना खुली छूट देणारा एक आकार निर्माण केलाय? नक्की काय साध्य केलंय यावर तुमच्या कमेंट्स, जे तुमचे जे विचार आहेत ते कमेंटच्या माध्यमातून मला जरूर ऐकायला आवडतील.
त्यामुळे तुम्ही जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.